वळूयात उद्धव ठाकरे यांच्याकडे. तुमचं आव्हान स्वीकारलं, उद्धव यांच्या विरोधात शेलारांनी दंड थोपटलेले आहे. आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दंड थोपटले, तुमचं आव्हान स्वीकारलं असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दंड थोपटलेले आहे, तुमचं आव्हान स्वीकारलंय असं आशिष शेलार म्हणाले.
पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना आत्ताच जा. बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, इथं तुम्ही राहणार तर मी राहीन, ह्या एनपी होती.
या हिरवा पल्लावळीला बळ देण्यासाठी तुम्ही मुंबई गिळंकृत करा हे उबाठा सेनेचं म्हणणं, आणि पोलीस आणि गृहमंत्र्यांना मी त्या ठिकाणी गिळंकृत करतो. हे खेळ चालू देणार नाही. तुमचं आव्हान स्वीकारलंय, थेट स्वीकारलंय. मुंबई असुरक्षित करू देणार नाही. मुंबई आणि मुंबईकर सुरक्षित करण्याचं अभियान हे आम्हीच करू. मुंबईकरांच्या बरोबर आम्ही उभे राहू. आणि हिंदुत्व ही आमची कातडी आहे. तुमच्यासाठी शर्ट असेल, झब्बा लेंगा असेल, आमच्यासाठी ती कातडी आहे.